पंधराशे रुपये आपले आहेत. आपल्या घरातला आपला लेक, आपली पोरगी, आपला नवरा, आपला दीर, आपला भाऊ, आपली बहीण, या सगळे जे नोकऱ्या करत आहेत आणि नोकऱ्या करणाऱ्या लोकांनी जो टॅक्स भरलेला आहे त्या टॅक्सच्या पैशातले हे तुमचे पैसे आहेत. हे पंधराशे रुपये काय एकनाथ शिंदे साहेबांनी वावर विकून तुम्हाला दिलेले पैसे नाही, काही शिंदे साहेबांनी वावर विकलेलं नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही नागपूरचा बंगला विकून आपल्याला पैसे दिलेले नाही. ह्या दोघा तिघांनी बी काही खिशात हात घालून पैसे आपल्या खिशातले दिलेले नाहीत. पैसे आपले आहेत, आपल्या हक्काचे आहेत, त्यामुळे दणकावून पंधराशे घ्यायचे आपण, काय विषय नाही. पण माया हो, आता जरा पुढचा विचार करा. आता आपण पंधराशे घ्यायचे हे ठरलं बरं का, ठरलं पैसे घ्यायचे. जरा गड्यावाकडे बघून मग तुमच्याकडे बघून. आता ही सगळे सगळे आमचे पुरुष, आमचे सगळे भाऊ, ह्या सगळ्या भावांनी जरा एका गोष्टीचा विचार करावा. दादा हो, तुमच्या घरात तुम्ही तुमच्या बहिणींची लग्न लावली, आपल्या आपल्या ऐपतीनुसार लावली. कुणी लाखभर खर्च केला, कुणी पाच लाखाचा खर्च केला, कुणी पंचवीस लाखाचा खर्च केला, पण खर्च केला. बहिणीचं लग्न लावून दिलं, काय उपकार केला का तुम्ही? कर्तव्य होतं तुमचं, केला तुम्ही खर्च. काही जणांनी आपली आपली इब्रत राखण्यासाठी आणि बहिणीला उजवून देण्यासाठी तुम्ही काही जणांनी वावरं इकली, काही जणांनी वावरं घाण टाकली, टाकली का नाही? काही जणांचं तर असं झालं की कधी बहिणीचं दुर्दैवानं काही बरं वाईट झालं, तिच्या काही नवऱ्याचं बरं वाईट झालं तर तिच्या लेकरांची शिक्षण केली, भाच्या उजवून दिल्या, दिल्या का नाही? तुम्ही बॅनर लावलं का दादा हो? लावायला पाहिजे ना, आज कसं बरं बॅनर लावायला पाहिजे. तुम्ही बहिणीच्या माहेरात कधी गेलात आणि बहिणीला जर दोन चार हजार रुपये द्यायचे असतील तर पैसे कसे दिले तुम्ही? सासूला सुद्धा कळू नये, घरातल्या तिच्या ननंद भावजीला, कुणाला दिरा जावांना कळू नये, तिच्या सासऱ्याला कळू नये, इतकं गपचूप तिच्या हातात तुम्ही ती चार पाच हजार रुपये जे काय असतील ते ठेवले. जाहिरात केली का? बॅनर लावलं का? लाडक्या बहिणीला आत्ताच दोन हजार रुपये देऊन मी बस स्टँडवर आलेलो आहे. लाडक्या बहिणीचा फोन आला होता, तिच्या नवऱ्याकडे पैसे नव्हते, तिला दवाखान्यात जायला सुद्धा पैसे नव्हते, म्हणून हजार रुपये मी तिला फोन पे केला. फोन पेचा स्क्रीनशॉट आणि मोठाच्या मोठा बॅनर केलंय. तुम्ही येडे आहोत तुम्ही, कळत नाही तुम्हाला. अहो शिंदे साहेबाचं बघा की जरा काहीतरी, अहो कसलं मोठं बॅनर लावतंय. चाराने की मुर्गी आणि बाराने का मसाला, पंधराशे टिकड्या दिल्या नाही त्याला दहा दहा हजाराचा बॅनर असतोय. होय, हा काय धंदा आहे?
तुम्ही बहिणी उजवून दिल्या, तुम्ही भाच्यांची शिक्षण केली, तुम्ही बहिणीचं सुख दुःख बघितलं, तुम्ही बहिणीसाठी कधी बॅनर लावला नाही, त्याची कधी जाहिरात केली नाही. का केली नाही? तुम्हाला बहिणीच्या नात्याची मर्यादा कळते, तुम्हाला बहीण भावाच्या नात्याचा मान कळतो, तुम्हाला बहिणीच्या नात्याची इज्जत कळते. आपल्या बहिणीची इज्जत अशी झाकली मूठ सव्वा लाखाची, बहिणीच्या संसारात कमी जास्त आहे ते बोलून दाखवायचं नाही. हा संस्कार या राज्यानं, या महाराष्ट्रानं आमच्यावर घडवला. मग फडणवीस आणि शिंदे साहेब जाहिरातबाजी कशासाठी करतायत? जर खरंच आम्ही त्यांच्या बहिणी असू तर पंधराशे तिकड्याची जाहिरात कुणी करल का? जर खरंच आम्ही त्यांच्या बहिणी असू अरे तर गुपचूप देऊन जा ना. बॅनर कशा पायी लावतोयस? बॅनर लावतोय कारण आम्ही बहीण नाही, आम्ही मतदार म्हणून आमच्या मतावर तुमचा डोळा आहे, म्हणून तुम्ही आमच्यासाठी बॅनर लावता. आणि बाया हो, आता तुम्ही विचार करायचा. माया हो, भाऊ मुराळी म्हणून येतो, लग्नाला बोलवतो, वास्तुशांतीला बोलवतो, अजून कुठल्या कामाला बोलवतो. तुम्ही लग्नाला जाता, वास्तुशांतीला जाता, काय त्याचं काही चांगलं, काही बालाजीला गेला पाणी उजवायचंय, उद्यापन करायचंय, त्याला जाता. भाऊ तुम्हाला बोलावतो, भाऊ तुम्हाला पाच हजाराची साडी घेतो, पाच हजाराची. पण भावानं तुम्हाला पाच हजाराची साडी घेतली आणि नवऱ्याला साधी त्याची जुनी टोपी बी काढली नाही आणि लेकराला बी काहीच बघितलं नाही. नेसता का माय पाच हजाराची साडी? अय बाया हो, नेसता का? इकडच्या नेसता का? नेसत नाही. काय म्हणता माय, तुला काय संडीसाठी वाटले का रे? अरे दोन लेकर आहेत की शिरावर एवढा मोठा नवरा आहे, काय मानपण आहे का नाही? मला काय घरनिगी वाटले काय तुला? काय म्हणून तू माझ्या नवऱ्याला मान देत नाही, काय म्हणून लेकराला करत नाही? बोलता की नाही? माया हो, तुम्हाला पंधराशे तिकड्या देऊन भुलवायचा जेव्हा प्रयत्न केला जातो तेव्हा तुमच्या नवऱ्याच्या नोकरीचं बघत नाही, नवऱ्याच्या पेन्शनचं बघत नाही, लेकराच्या शिक्षणाचं बघत नाही. अशा शिंदे फडणवीसांच्या जाहिरातीला किती भुलायचं बरं आपण?